जय हिंद मित्रांनो, आपण आज नॅशनल हायवे हा टॉपिक घेणार आहोत. मागील काही स्पर्धा परीक्षांमध्ये नॅशनल हायवे या टॉपिकवर भरपूर असे क्वेश्चन आले आहे, पण मागच्या तीन चार वर्षामध्ये क्वेश्चन कमी झाले होते. त्याचं कारण असं होतं की नॅशनल हायवेचे जे ओल्ड क्रमांक आहे ते बदलून नवीन क्रमांक दिले गेले होते. त्याच्यामुळे मागच्या तीन एक वर्षामध्ये काही त्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात असे क्वेश्चन आले नाही. पण इथून पुढे या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न येऊ शकतात, म्हणून सर्व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी या टॉपिककडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. आता नॅशनल हायवे हा टॉपिक आपण शिकणार आहोत. नॅशनल हायवे एन एच अठ्ठेचाळीस एन एच अठ्ठेचाळीस हा हायवे दिल्ली ते मुंबई असतो. त्याचा ओल्ड क्रमांक होता आठ, नॅशनल हायवे क्रमांक आठ व नवीन क्रमांक आहे एन एच अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर मुंबई ते चेन्नई हा नॅशनल हायवे अठ्ठेचाळीसच आहे. दिल्ली ते मुंबई व मुंबई ते चेन्नई हा एकच क्रमांक आहे, नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस. पण या दि दिल्ली ते मुंबईचा जो ओल्ड क्रमांक होता तो आठ नंबर होता व मुंबई ते चेन्नईचा जो क्रमांक होता तो चार नंबर होता. हे इथं लिहिलं आहे एन एच अठ्ठेचाळीस व एन एच चार. मुंबई ते चेन्नई हा जो हायवे या मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर व चेन्नई जातो. तसेच न नंतरचा जो हायवे मुंबई ते आग्रा ह्या जो क्रमांक या या हायवेचा जो क्रमांक आहे तो एन एच साठ आहे. तो मुंबई, नाशिक, धुळे, आग्रा असा जातो. याचा क्रमांक एन एच साठ व नाशिकपासून ते पिंपळगावपर्यंत एन एच एन एच एकशे साठ आहे. आणि नाशिक ते पुणे हा जो आहे हायवे आहे ह्या हायवेला एन एच एकशे साठ क्रमांक आहे. म्हणजे पुणे, नाशिक ते पिंपळगाव या इतका क्रमांक इथपर्यंतचा जो हायवे हा एन एच एकशे साठ म्हणून सण ओळखला जातो. पण पूर्वी पुणे नाशिक हा जो हायवे होता या हायवेला एन एच पन्नास हा क्रमांक होता व नवीन क्रमांक आहे तो त्याचा एन एच एकशे साठ आहे. त्याच्यानंतर धुळे सोलापूर हा जो हायवे आहे याचा क्रमांक एन एच बावन्न आहे, ज्याचा ओल्ड क्रमांक होता दोनशे अकरा. आणि त्याच्यानंतर हाजिरा ते कलकत्ता ह्या जो हायवे आहे याचा क नॅशनल हायवे क्रमांक एन एच त्रेपन्न आहे, हा नवीन क्रमांक आहे. ओ याचा ओल्ड क्रमांक एन एच सहा होता. हा महाराष्ट्रातील सर्वात लांब हायवे आहे. त्याच्यानंतर वाराणसी ते कन्याकुमारी वाराणसी ते कन्याकुमारी हा एन एच चौवेचाळीस क्रमांकाचा हायवे, ज्याचा ओल्ड क्रमांक हा एन एच सात होता. नागपूर या ठिकाणी वाराणसी वाराणसी ते कन्याकुमारी हा हा हायवे व हाजिरा ते कलकत्ता हायवे दोन्ही हायवे छेदतात. त्याच्यानंतर त्याच्यानंतर कल्याण त्याच्यानंतर कल्याण ते निर्मल इथपर्यंत जो जो हायवे हा एन एच एन एच एकशे एकसष्ट म्हणून सण हायवे आहे, याचा ओल्ड क्रमांक दोनशे बावीस आहे. त्याच्यानंतर पुण्यापासून तर विजयवाडापर्यंत एन एच पासष्ट हायवे याचा ओल्ड क्रमांक नऊ आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर रत्नागिरी, सोलापूर, नागपूर हा हायवे, याचा नवीन क्रमांक एन एच एकशे सहा सहासष्ट व एन एच तीनशे एकसष्ट आणि हा त्याचा ओल्ड क्रमांक आहे दोनशे चार. त्याच्यानंतर पनवेल ते कोची हा जो हायवे आहे, याचा नवीन क्रमांक एन एच सहासष्ट आहे व त्याचा ओल्ड क्रमांक सतरा आहे. त्याच्यानंतर निजामाबाद ते जगदालपूर, मधामध्ये सिरोंचा हे महाराष्ट्रातले एक ठिकाण आहे. हा जो महाराष्ट्रामध्ये हा तीस किलोमीटर असतो, तर ह्या हायवेचा क्रमांक आहे एन एच त्रेसष्ट व याचा ओल्ड क्रमांक आहे सोळा. अशा प्रकारे आपला नॅशनल हायवे हा टॉपिक आहे. धन्यवाद.